गोष्ट स्टार्ट करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
आजची गोष्ट आहे एका म्हातारीची. एक घनदाट जंगल होते. गर्द झाडी, आंबा, फणस आणि अनेक प्रकारच्या झाडाझुडपांनी ते जंगल पूर्णपणे भरलेले होते. इतके की अगदी दिवसाही सूर्याची किरणे जंगलाच्या आतमध्ये पोहोचणे शक्य होत नसे. त्यामुळे पशुपक्षी आणि हिंस्र प्राण्यांचा वावर जंगलात मोठ्या प्रमाणात वाढला होता. जंगलाच्या थोड्याच अंतरावर माणसांची वस्ती होती. जंगलातील वाघ, लांडग्यांमुळे त्या वस्तीतील माणसं जीव मुठीत घेऊन जगत असत. त्याच वस्तीत एक म्हातारी राहत होती. तिच्या मुलीचं लग्न झाल्यापासून ती एकटीच राहत होती. तिला आपल्या मुलीची खूप आठवण यायची. म्हाताऱ्या आजीबाईने एके दिवस आपल्या लेकीकडे जाऊन तिला भेटायचं ठरवलं. पण अडचण ही होती की तिच्या लेकीचं घर होतं जंगलाच्या पलीकडे. लेकीला भेटण्यासाठी तिला जंगलाच्या वाटेने जावं लागत असे. पण म्हातारी धीट होती. तिने आपल्या लेकीला भेटायचा निश्चय केला आणि न घाबरता ती भयानक जंगलाच्या दिशेने लेकीला भेटायला निघाली. झटपट पावलं टाकत म्हातारी चालत होती. वाटेत तिला एक लांडगा भेटला. तो म्हणाला, ए म्हातारे, भूक लागली मला, मी खातो आता तुला. म्हातारी मनातून खूप घाबरली, पण तिने तसे दाखवले नाही. ती म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन मग येईन, मग तू मला खा. लांडगा म्हणाला, तू बोलत तर खरं आहेस, पण लवकर ये, मी वाट पाहीन. म्हातारी म्हणाली, अगदी खरं. लांडग्याने तिला जाऊ दिलं. म्हातारी पुढे निघाली. मग तिला वाटेत एक वाघ भेटला. तो म्हणाला, म्हातारे कुठे चालली? खातो मी तुला आता. म्हातारी म्हणाली, वाघोबा, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. मी लेकीकडे चालले. लेकीकडे जाईन, चार दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन, मग येते, मग तू मला खा. वाघ म्हणाला, बरं बरं, पण लवकर ये हो. म्हातारी म्हणाली, अगदी खरं. वाघाने तिला जाऊ दिलं. म्हातारी लेकीकडे पोचली. थोडे दिवस राहिली, तूप रोटी खाऊन जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी घरी जाते. लेक म्हणाली, आई आणखी चार दिवस राहा ना. म्हातारी म्हणाली, नको गं बाई, जंगलात लांडगा आणि वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी समजली. ती म्हणाली, आई, हा घे मोठा जादूचा भोपळा, यामध्ये बस आणि जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही आणि सुखरूप घरी पोचशील. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा पळत पळत निघाला. जंगलात गेल्यावर तिला वाटेत वाघ भेटला. तो म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलंस का? भोपळ्यातून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. आणि म्हातारी भोपळ्याला म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा जोरात पळत सुटला. पण वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला.
वाटेत म्हातारीला लांडगा भेटला. त्याने भोपळ्याला अडवले आणि म्हातारीला बाहेर काढले. मग लांडगा म्हातारीला म्हणाला, म्हातारे, मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार. एवढ्यात वाघही तिथे आला. तो लांडग्याला म्हणाला, मीच खाणार म्हातारीला. लांडगा म्हणाला, मी खाणार. वाघ म्हणाला, मी खाणार. दोघांचे भांडण जुंपले. ते पाहून म्हातारी गुपचूप भोपळ्यात बसली आणि म्हणाली, भोपळ्या टुणूक टुणूक. वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारीचा जीव वाचला. ती सुखरूप आपल्या घरी पोचली. गोष्टीचे सारांश. वाघ आणि लांडग्यापुढे आपला काय आता टिकाव लागणार नाही हे म्हातारीला कळून चुकले होते. संकटात असताना देखील आजीबाईला भन्नाट युक्ती सुचली. युक्ती फोल ठरूनही वाघ आणि लांडग्याची जेव्हा लढाई सुरू झाली तेव्हा म्हातारीने धूम ठोकली आणि स्वतःचे प्राण वाचवले. तात्पर्य, शक्तीपेक्षाही युक्ती श्रेष्ठ असते आणि शत्रू बलाढ्य असले तरीही हुशारीने स्वतःचा जीव संकटकाळी वाचवता येऊ शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला गोष्ट? अशाच छोट्या छोट्या आणि इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आमचा गोष्टी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन गोष्टींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल.